मित्रांनो, मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांना दिलेली साद आणि त्यावर उद्धव ठाकरेंनी दिलेला सकारात्मक प्रतिसाद हे सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. अशातच आज आणखी महत्त्वाची बैठक पवार कुटुंबात पार पडली आहे. यामुळे ठाकरे बंधू युतीच्या चर्चेनंतर आता काका पुतणा एकत्र येणार का, अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या कामासंबंधित एक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत शरद पवार आणि अजित पवारांसोबत इन्स्टिट्यूटचे काही अधिकारी देखील उपस्थित होते. या बैठकीनंतर शरद पवार आणि अजित पवार यांच्यात वेगळी बैठकही झाली. या बैठकीत नेमकी काय चर्चा रंगली याचं उत्तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलं. पवार कुटुंबातील साखरपुडा कार्यक्रमात अजित पवार आणि शरद पवार एकत्रित भेटल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा रंगली होती. यावर अजित पवार म्हणाले, साखरपुडा कार्यक्रम हा पूर्ततः पवार कुटुंबाचा वैयक्तिक आणि कौटुंबिक विषय आहे. इतरांनी त्याच्यावर चर्चा करणे योग्य नाही. हा कुटुंबाचा अंतर्गत विषय आहे. त्याचा राजकारणाशी काहीही संबंध नाही. पवार विविध सकारात्मक संस्थात्मक क्रमकांमध्ये कार्यक्रमांमध्ये हजेरी लावत असतात. त्यामागील उद्देश नेहमीच सामाजिक आणि शैक्षणिक प्रगतीचा असतो, असं अजित पवार यांनी स्पष्ट केलं. आज पार पडलेली बैठक देखील महत्त्वाची होती, ज्यामध्ये कृषी आणि शिक्षण क्षेत्रात ए आयचा कसा प्रभावी वापर केला जाईल यावर सखोल चर्चा झाली. शेतकऱ्यांना थेट फायदा होईल अशा तंत्रज्ञानाचा वापर केला जावा असा ठाम विचार या बैठकीतून समोर आला असल्याचे अजित पवार यांनी सांगितले. तसेच अशावेळी राजकीय मतभेद बाजूला ठेवून एकत्र बसणे गरजेचं असतं, असंही पवार म्हणाले. राज्यात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंच्या मनोमिलनाचे वारे वाहत असताना राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पाटील यांनी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र असल्यास आनंद होईल अशी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. तसेच सर्व संघटना एकत्र येऊन काम केल्यास महाराष्ट्र एक मजबूतीने निश्चितपणाने येईल असा विश्वासही देखील आमदार रोहित पाटील यांनी व्यक्त केला आहे. ते सांगलीमध्ये बोलत होते. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.